माघ शुद्ध पंचमी अर्थात वसंत पंचमी दिवशी विठुरायाच्या मंदिरात पारंपरिक पद्धतीने आज विठुराया आणि रुक्मिणी मातेचा स्वर्गीय विवाह सोहळा शेकडो भक्तांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. सकाळपासूनच या आगळ्या वेगळ्या लग्नाची लगबग सुरू झाली आहे. विठ्ठल मंदिराला विविध प्रकारच्या सुगंधी आणि रंगबिरंगी फुलांनी सजवण्यात आलं आहे. आजच्या विवाह सोहळ्यासाठी साक्षात विठुराया आणि रुक्मिणी मातेसाठी पांढरा शुभ्र पोशाख बनवण्यात आला आहे. यावर्षी विठुरायाच्या अंगावर प्रभू श्रीराम आणि सीता यांचे आकर्षक चित्र दोरे कामात रेखाटण्यात आलं आहे. व्हॅलेंटाईन डे संपूर्ण जगभरात साजरा केला जातोय. तिसऱ्या शतकात क्रूर रोम सम्राटने प्रेमी युगुलांवरती अत्याचार केले होते. त्याला व्हॅलेंटाईन नावाच्या धर्मगुरूने विरोध करत प्रेमाचा संदेश दिला म्हणून त्याला बंदी बनवून आज फाशी दिली होती. यासाठी आजचा दिवस व्हॅलेंटाईन यांच्या नावावर व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो. मात्र जगातील पहिले प्रेमपत्र द्वापर युगात रुक्मिणी मातेने श्रीकृष्ण अर्थात विठुरायाला लिहिले आहे. श्रीकृष्ण रुक्मिणी मातेचे लग्न मंडपाहून हरण केले अशी कथा आहे. या पार्श्वभूमीवरती आजचा हा विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा सगळ्यांसाठी आकर्षक असणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.